हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुकीत नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवतील अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी दिली. भाजपच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करून हातकणंगले नगरपंचायतीवर झेंडा फडकवावा असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटानं एकला चलोरेची भूमिका घेतली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीनं नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाच्या सर्व जागा लढवण्याचा निर्णय घेतलाय. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी राजू इंगवले यांचा आणि नगरसेवक पदासाठी सतरा उमेदवारांचे अर्ज शक्ती प्रदर्शनानं दाखल करण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकारी सुशीलकुमार बेल्हेकर यांच्याकडे अर्ज सादर करण्यात आले. हातकणंगले नगरपंचायतीवर भाजपचा झेंडा फडकेल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला.
या हातकणंगलेमध्ये पहिल्यांदाच सर्वच्या सर्व उमेदवार आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ही निवडणूक लढवत आहोत. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची जी विकासाची घोडदौड चालू आहे तीच भविष्यात Kolhapur मध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी इथं प्रयत्नशील आहे. या जिल्ह्यानं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दहाच्या दहा आमदार महायुतीचे निवडून दिलेले आहेत. त्याच पद्धतीचा निकाल येणाऱ्या नगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये महायुती आणि भारतीय जनता पार्टीचे बहुसंख्य नगराध्यक्ष आणि सदस्य निवडून येतील याचा मला विश्वास आहे. सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण विकासाला, प्रगतीला मतदान करावं आणि राजू इंगवले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावं.
याप्रसंगी खासदार dhananjay mahadik, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, आमदार अशोकराव माने, अरुणराव इंगवले, अजितमामा जाधव, जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.